नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 13 डिसेंबर 2025च्या अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा, टाईम मॅगझिनने 2025चा CEO of the year म्हणून कोणाला निवडले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, नील मोहन. नील मोहन यांना नुकतेच टाईम मॅगझिनने 2025चा CEO of the year म्हणून निवडण्यात आलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 आहे, नुकताच कोणत्या राज्यातील ग्वाल्हेर सँडस्टोनला GI tag मिळाला आहे? तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए म्हणजेच मध्य प्रदेश. ओके, तर मध्य प्रदेशमधील जे ग्वाल्हेर सँडस्टोन आहे त्याला नुकताच GI tag मिळालेला आहे. ओके, तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, थोडक्यात माहिती बघूयात आपण याबद्दल. बघा, GI tag म्हणजे काय ते आपण पाहूयात पहिल्यांदा. तर बघा, GI tag म्हणजेच जिओग्राफिकल इंडिकेशन. ओके, तर बघा, GI म्हणजेच जिओग्राफिकल इंडिकेशन. ओके, तर बघा, GI tag जो आहे तो हा एखाद्या विशिष्ट भौगोलिक प्रदेशाशी संबंधित उत्पादनाला दिला जातो आणि त्या उत्पादनाची गुणवत्ता, वैशिष्ट्ये व प्रतिष्ठा त्या प्रदेशाशी जोडलेली असते. ओके, तर बघा, ग्वाल्हेर सँडस्टोनबद्दल माहिती बघूयात आपण थोडक्यामध्ये. बघा, राज्य आहे मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर परिसरामध्ये हे या स्टोन सापडतो. ओके, तर बघा, हा जो प्रकार आहे तो नैसर्गिक वाळू दगड आहे. ओके, एक प्रकारचा दगड आहे आणि याचा रंग आहे फिकट पिवळा, गुलाबी, तपकिरी छटा असणारा. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचा वापर कुठे कुठे होतो ते बघूयात आपण. मंदिरे, किल्ले, ऐतिहासिक वस्तू, शिल्पकाम व बांधकाम या ठिकाणी या दगडाचा वापर होतो आहे. ओके, तर माहिती लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पुढील प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 3 आहे, गुगलने AI इन्फ्रास्ट्रक्चरचे नवीन चीफ टेक्नॉलॉजिस्ट म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे अमीन वहदात. ओके, ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे अमीन वहदात यांची नुकतीच गुगलने AI इन्फ्रास्ट्रक्चरचे नवीन चीफ टेक्नॉलॉजिस्ट म्हणून नियुक्ती केली आहे. ओके, तर चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 4 बघूयात. जलवायूचे नेतृत्वासाठी चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार 2025ने कोणत्या भारतीयाला सन्मानित केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी म्हणजेच सुप्रिया साहू. सुप्रिया साहू यांना नुकतेच जलवायूचे नेतृत्वासाठी चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार 2025 नुकतेच यांनी सन्मानित करण्यात आले आहे. तर बघा, याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. सुप्रिया साहू बघा, यांना UN पर्यावरण कार्यक्रम म्हणजेच UNEPद्वारे चॅम्पियन्स ऑफ the earth 2025 पुरस्कार इन्स्पिरेशन अँड ॲक्शन श्रेणीमध्ये दिला गेला आहे. तर बघा, हा जो पुरस्कार आहे तो जगातील सर्वोच्च पर्यावरणीय सन्मान मानला जातो. त्यांनी जलवायू नेतृत्व, पर्यावरण पुनरुत्थान, टिकाऊ शीतकरण उपाय आणि समुदाय स्तरावर हवामान संवेदनशीलता वाढवण्याच्या कामासाठी हे सन्मान मिळवलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा, हा एक पर्यावरणीय पुरस्कार आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 5 आहे, ज्युनियर पुरुष हॉकी वर्ल्ड कप 2025चा किताब कोणी जिंकला आहे? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी म्हणजेच जर्मनी. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, जर्मनीने ज्युनियर पुरुष हॉकी वर्ल्ड कप 2025चा किताब जिंकलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. बघा, याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. बघा, ज्युनियर पुरुष हॉकी वर्ल्ड कप 2025 म्हणजेच FIH hockey men's junior world cup 2025चे विजेतेपदक जर्मनी या देशाने जिंकलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. बघा, त्यांनी फायनलमध्ये स्पेन या देशाला शूटआउटमध्ये 3-2ने पराजित करून आठवे विश्वचषक किताब जिंकलेला आहे. ओके, हा यांचा आठवा विश्वचषक किताब जिंकलेला आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टुर्नामेंटचे स्थान होते चेन्नई येथील चेन्नई आणि मदुरई, भारत. ओके, तर भारतामधील चेन्नई आणि मदुरई या ठिकाणी ही टुर्नामेंट झाली होती. बघा, फायनलमधला निकाल आहे जर्मनी 3-2 स्पेन शूटआउट. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताने यामध्ये अर्जेंटिनाला 4-2ने हरवून तिसरे स्थान मिळवलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा, ब्रॉन्झ मेडल हे भारताने मिळवलेले आहे आणि भारताने या स्पर्धेमध्ये अर्जेंटिना या 4-2ने हरवून ते आपले तिसरे स्थान ठेवलेले आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 6 आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं बघा, पुढील भारतीय जनगणना कोणत्या वर्षी होणार आहे? तर बघा, नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार पुढील भारतीय जनगणना ही 2027मध्ये होणार आहे. ओके, तर बघा, सरकारने याची तारीख जाहीर केलेली आहे, तर 2027मध्ये याची जनगणना होणार आहे. ओके, तर बघा, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 7 आहे, रेड सी चित्रपट महोत्सव 2025मध्ये गोल्डन ग्लोब होरायझन अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए म्हणजेच आलिया भट्ट. तर आलिया भट्ट यांना रेड सी चित्रपट महोत्सव 2025मध्ये गोल्डन ग्लोब होरायझन अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 8 आहे, युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक यादीमध्ये कोणत्या भारतीय सणाचा समावेश केलेला आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी दिवाळी. तर दिवाळी या सणाचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक यादीमध्ये नुकताच समावेश केलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 9 बघूयात आपण. देशातील पहिली hydrogen fuel cell passenger boat कोणत्या ठिकाणी लॉन्च करण्यात आली आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी म्हणजेच वाराणसी. तर वाराणसीमध्ये ही बघा देशातील पहिली hydrogen fuel cell passenger boat launch करण्यात आलेली आहे. ओके, तर बघा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, कारण की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात, देशातील पहिले किंवा अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 10 आहे, झेक प्रजासत्ताक या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी म्हणजेच आंद्रेज बाबिस. ओके, तर आंद्रेज बाबिस यांची नुकतीच झेक प्रजासत्ताक या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.